ज्येष्ठ नेते छगन भुजबळ यांची राष्ट्रवादी काँग्रेसमधील नाराजी गेल्या काही दिवसांपासून चर्चेचा विषय आहे. उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्यावर टीका करूनही पक्षाकडून कोणताही प्रतिसाद न मिळाल्याने भुजबळ यांनी मोठा निर्णय घेण्याची तयारी केली आहे. ते ओबीसी नेत्यांशी चर्चा करून शरद पवार गटात सामील होणे, भाजपमध्ये जाणे किंवा स्वतःचे ओबीसी संघटन तयार करणे या पर्यायांवर विचार करत आहेत. त्यामुळे महाराष्ट्राच्या राजकारणात मोठा भूकंप होण्याची शक्यता आहे. भुजबळ यांनी पक्षातील तीन बड्या नेत्यांवर आरोपांची राळ उठवल्यानंतरही राष्ट्रवादीचा एकही नेता भुजबळ यांची समजूत घालण्यासाठी आलेला नाही. त्यामुळे भुजबळ हे राष्ट्रवादीत एकाकी पडल्याचे चित्र आहे. या पार्श्वभूमीवर भुजबळ उद्यापर्यंत मोठा निर्णय घेण्याची शक्यता आहे. भुजबळ आज मुंबईत येणार असून 2 दिवस समर्थकांशी चर्चा करूनच निर्णय घेणार आहेत. त्यामुळे अजितदादा यांच्या नेतृत्वातील राष्ट्रवादीत मोठा राजकीय भूकंप होण्याची शक्यता आहे.
सरकारमान्य औद्योगिक तांत्रिक संस्था महाराष्ट्र राज्य संलग्नता विश्वभारती चॅरिटेबल ट्रस्टचे Abhinav College of Medical Research Education and Engineering Management, Solapur, Ministry of Skill Development and Entrepreneurship, Bharat सरकारद्वारे प्रवेश देणे चालू आहे. कमवा आणि शिका योजनेअंतर्गत 100% जॉब गॅरंटी प्रवेश देणे चालू आहे. सॅनिटरी इन्स्पेक्टर SI, आरोग्य निरीक्षक, स्वच्छता निरीक्षक, हेल्थ इन्स्पेक्टर HI, बहुउद्देशीय कर्मचारी MPW 1 वर्ष कोर्स, DNYS योग naturotherapy, DPT physiotherapy, speech therapy 2 वर्ष, पंचकर्म ॲक्युपंक्चर, ॲक्युप्रेशर, डायलिसिस 2 वर्ष, CMS and ED ग्रामीण डॉक्टर मसाज थेरपी 2 ते 3 वर्ष, न्यूरोलॉजी ऑप्थेमॅटिक टेक्निशियन 2 वर्ष, MLT DMLT pathology dental technician course कालावधी आहे 1 ते 2 वर्ष, ANM nursing skin care समुपदेशक, MRI OT ICU ECG sonography X-ray radiography, ITI fitter, turner, welder, plumber, diesel mechanic, architect, electrical wireman, electrician, engineering computer, automobile, electrical, biochemical, mechanical, civil, कृषी, agriculture science, horticulture, dairy science, उद्यानविद्या, Food processing technology, food production, hotel management, airline hospitality and travels, catering and cooking, anganwadi बालवाडी शिक्षिका, beauty parlour, fashion design, tailoring, sports शिक्षण, data entry operator, interior decoration, computer science, construction supervisor, fire and safety management या कोर्सेससाठी प्रवेश देणे चालू आहे. 80G कलमान्वये देणगीदारास आयकरात सवलत व सूट मिळेल. सोलापूर कार्यालय पत्ता आहे: महालक्ष्मीनगर, शासकीय ITI पाठीमागे, इंदिरानगर, इंदिरानगर शेजारी, विजापूर रोड, सोलापूर. संपर्क 9850363202, 7020775497 आणि 9527286484.